तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करत आहे की आम्ही आत्ताशी मार्केटमधून रात्री आलेलो. आम्ही टमाटे खाली गेली आणि आम्हाला पट्टी भाडं भेटलं. आता आता वाजलेत 1. तर आज खूपच वेळ झाला आणि बाहेर निघताना, आता पुण्यातून बाहेर निघताना इतकं ट्रॅफिक लागलं, इतकं ट्रॅफिक लागलं की आता नको नको होतं आहे. त्यामुळं मी आपल्या एका साईडला बसलो आहे आणि सागर जाधवला गाडी चालवायला दिलेली आहे. तर तो म्हणतोय आता आता काय करायचं, आम्ही दोघं पण पारोस आहे. आणि कोण कोण म्हणतं ड्रायव्हर दादा खूप छान आहे, तर त्यांनी माझा ब्लॉग बघत राहावा आणि मग कळेल तुम्हाला ड्रायव्हर दादा कसा आहे तो. तर रातच्या रातच्या आम्ही 3 वाजता मार्केटला पोचलेलो होतो. आम्ही रात्रभर गाडी चालवली आणि आम्ही झोपलो नाही. आम्ही आमची झक मारले रात्रभर आणि दिवसा बी झोपलो नाही. फक्त तुम्ही पण शहाणा असला तर पार्किंगला गाडी लावली तर पार्किंगमध्ये झोपा, कारण की पार्किंगमध्ये खूप रिस्क आहे. जर एकटी जर गाडी ठेवली तर खूप रिस्क आहे आणि शक्यतो जागसूद झोपा. त्यामुळं आम्ही दोघं काय झोपलो नाही, कारण की तुम्हाला कळेलच एकदा पुण्याच्या पार्किंगला गाडी लावली तर काय होईल. मार्केटच्या लय बेकार अवस्था होती. इकडून एक येतो, ह्या ह्या काचातनं एक येतो, ह्या काचातनं एक येतो आणि वरनं बळणी म्हणत्याला पाणी द्या, हे द्या, ते द्या. तर तुम्ही देऊ नका. जर तुम्ही दिलं तर तुम्ही दरवाजा उघडला तर तुमचं काय ना काय चोरीला जाणारच जाणार. तुमचा मोबाईल जाईल, तुमच्या गाडीतली कोणतीही वस्तू जाऊ शकते. तर जर मार्केटला आला तर स्वतःची काळजी घ्या आणि गाडी धंदा तुम्हाला बी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जर नक्कीच करा. मला बी नाही शक्यतो तर मला नाहीच आवडत, पण काय करायचं, आपली स्वतःची गाडी त्यामुळं घ्यायला लागते. आणि आता तुम्हाला काय ते वाटेल, आता बाहेर निघतोय पुण्यातून, 1.5 तास झाले पुण्यातून बाहेर निघतोय, इतकं ट्रॅफिक लागले, इतकं ट्रॅफिक लागले, असं वाटतंय की संध्याकाळच्या 5 वाजताच घरी पोहोचेल.
आता टाकणार आता टाकणार मला दाखव.
काय करायचं, एका हाताने गाडी चालवायची, एका हाताने मोबाईलमध्ये चॅटिंग करायचं. हे आपल्या पोरांना काय सवय. मी एक सांगतो, नियमाचं पालन करा, सीट बेल्ट लावा, परत न नियमाचं पालन करा, दोन्ही हाताने गाडी चालवा, अशी शायनिंग करू नका. जर काय झालं वगैरे तर आपल्यावर येणार आहे, कारण की ड्रायव्हरांना वरनं मार खायला लागतो, हे तर तुम्हाला माहीतच असेल. <laughs> कसा आहे डहाण्या वाघ.
अरे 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 वाचली वाचली. तर माझी ब्लॉग कसे आवडतात ते तुम्हाला नक्की सांगा. मला रात्री खूप वेळ झाला, त्यामुळं सागरला म्हणलं चल, पण सागर आला, कारण की एकट्याला नको वाटत होतं याला रात्री. आणि त्यानं आता फोन लावलेला आहे घरी, घरच्यांना सांगतोय येत आहे म्हणून. तर आता थोड्याच वेळात घाट सुरू होत आहे मित्रांनो, तुम्हाला घाटातला नजारा दाखवतो. आणि पुण्यातून बाहेर निघाल्यावर इतकं भारी वाटतं ना, खूपच भारी. आणि अशा तऱ्हेने आता घाट सुरू झालेला आहे. आणि तुमचे जर पैसे वाचवायचे असतील एक टाइमचे तर घरनं डबा आणा. 60च्या वर जाऊ नको, 60च्या वर जाऊ नको, 60च्या वर जाऊ नको.
काय झालं
बघितलं ना गाडी कशी करते.
ते काय ते
तर काय काय करायचं मित्रांनो, माझ्या गाडीचा काय ना काय प्रॉब्लेम निघत राहतो. तर त्यासाठी मला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ज्याने की मी यूट्यूबला फेमस होईन, मी पण बिग बॉसमध्ये जाईन, माझ्यावर पिक्चर बनेन. आणि मी पण नाही सूरज चव्हाणचा झापूक झुपूक चांगल्या बोले कू आणि सचिन बोले यालाच लागतंय, नाच करते काय पुण्याला. नाही. तर मित्रांनो आपला डायलॉग एकच फेमस आहे, तर तो डायलॉग फेमस करा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन. हा आवाज ऐकला की अयो दादा ठुकली हाताने टाकाली मी टमटम लावड्या आई जवळ घासली असती.
तुझ्या आईच्या पुचीला हात लावला होय तिथं. नाही घासली त्याला. जायचं का माझं लक्ष आहे की तिथं.
तर मित्रांनो आता काय सांगू तुम्हाला, हात बघा,
अरे हे काय असं रोज असताय.
पण तुझ्या आईचं
अरे माझं लक्ष आहे की तिथं.
कशाला लक्ष आहे, कसं आलं तर लक्ष होय.
अरे ही लवडा आला नवरा इकडून. ती काय शेट उपटा चढणार आहे मग.
लय ना थोडस लागलं हाताला,
तुझ्या आईच्या पुच्छीला हात घातला होय, आता मग हात मोडलाच असता तर तिथं.
जाऊ दे. अरे बाबा कष्टाने गाडी घेतली, गाडी मला जपायच लागेल.
अरे जाऊन या घास तुझ्या आई घालाय, माझं लक्ष आहे की तिथं बोनेट तिथं.
अरे पण इथं आलं ते उराव उराव, ते उराव आलं, तू मस्त नाही गेला पण ते तिकडून आलं ना, म्हणून त्याला हाताने टाकालं.
अरे तीच का
बघ ज्या आईला आपल्या आपल्या हातात ताकद आहे, शेवटी कोण आहे आपण,
लागला असता काय केलं असता.
काय आता बोलायचं. तर मित्रांनो मी आता जी चुकी केली ते तुम्ही करू नका. पण माझा गाडीवर खूप
हाताने डुगडुग टाकाल.
तर मित्रांनो, आता मी हाताने डुकडुक ढकलला आहे, माझ्या हाताला थोडंसं लागलंय, पण आता ते दाखवू बी शकत नाही. आणि हा ब्लॉग पडला तर मला घरची शिवा पण देणार आहेत.
कट करते आहे जवळ तेवढं.
तर असू दे,
काय
रिस्क आहे तर फिक्स आहे आपलं काय. आणि घाट सुरू झालेला आहे, घाटात वळण खूपच आहे आणि दाद्या गाडी चालवत आहे, टंग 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 टंग. आता हायवेला गेल्यावर तुमचा लाडका सचिन ड्रायव्हिंगवर बसेल.
रावले आता एक वाजले आहे काय माझं काम होतं तुझं नाही
काय तुझं काम होतं?
काय
पण आत्ता मजा आल्या, मला वाटलं मोरेला ठोकलं.
काय ठोकलं का तशा काय आज मी गाडी किती जाईल आणली असतील पुण्याला, ठोकलं नाही कधी कोणाला.
अरे भाऊ, काळीज आहे गाडी, म्हणजे माझं काळीज आहे.
समजायचं असतं.
कारण की मम्मीनं आणि आजीनं घेऊन दिलेली एक ही आपली ही आहे. त्यांना मी माहीत होतं त्यांचं पोरगं भविष्यात काय काम करेन का नाही, मग काय करायचं नाही, म्हणून आपलं त्यांनी बी गाडी घेऊन दिलेली आहे मला. आपलं आता काय गाडी नीट करायची, पण मला माझं असं म्हणणं आहे, मला यूट्यूबला तुम्ही खरंच खूप फॉलोअर्स करा, खूप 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 सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. आणि आता असा आहे सगळा का, आणि त्यामध्ये मी यो यो आपण हनी सिंगचा फॅन आहे, नो बादशाह, सॉरी बादशाह भाई, I love you Honey Singh. तर आता बोगदा लागणार आहे 60च्या वर नको ना फक्त.
चालते चालती
आ नाही, लय डका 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 करते.
ऑइल संपले टेरिंग मधलं.
स्टेअरिंगचं जाय संपलं, किन्नर साईडचा टायर, ड्रायव्हर साईडचा टायर खराब आहे,
हा असू दे
याला मेन करायचंय.
चालू अजून एक काय तू दोघं पुढं आलं काय रे आपल्या?
ए बाबा कशाला म्हणा घे साईडला डुगोवाला.
हा तर त्याच्या आईची कोचिंग आहे साईडला काय मोडलं होय तुझं आहे थोड्या मला.
माझ्या हातामध्ये खूपच ताकद आहे.
ताकद आहे गाडी मोठा असताना कळलं.
मी एका हाताने डुगडुग असं ढकललं आणि ह्या बसमुळं सारखी बस मला पुढे जाऊन देत नव्हती. ती बस बाय बाय बस. तर आणि जर मला ड्रीम इलेव्हनवर 3-4 करोड रुपये लागले मग तर तुमचं असं सचिन काय बोलायचंच नाही, यावंच लागतंय. उद्या पण भाडं हाय काळूबाईला, यावंच लागतंय. तर मी अजून ब्लॉग का चालू ठेवला माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? तुम्हाला मी बोगदा दाखवणार आहे, बोगदा तुम्ही तर कधी बघितलाच नसेल. आणि तुम्ही कमेंट करत नाही, महत्वाचं म्हणजे ब्लॉग कसा वाटतोय, चांगला नसेल वाटत तरी तुम्ही सांगू शकता सचिन हे चुकतंय ते चुकतंय. आणि कोणता तुमच्या सचिनला डायलॉग सुचवा ज्याने सूरज चव्हाण कसा जपूक जुपूकमुळे फेमस झाला आणि चांगल्या बोले कू चांगल्या त्यामुळे फेमस झाला. तर सचिन तुमचा कशामुळे फेमस होईल ते नक्की सांगा. कोणता डायलॉग सचिनला शूट होईल तुम्ही नक्की सांगा. कुठला डायलॉग करू तयार आपला?
हा
आपला डायलॉग कुठला तयार करू?
बघ
हा,
कुठला
एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात, सचिन भाऊच्या नादी लागल्या हात पाय गळ्यात. चांगल्या बोले कू. आणि बोगद्यात एंट्री मारलेली आहे आणि हा बोगदा अतिशय अंधारदायक आहे. आणि मी तुमचा लाडका सचिन आता तुम्हाला दिसत नसेल तर आता आम्ही मेन हायवेला लागणार आहे मित्रांनो. काय थांबव की मग कुठं तरी.
थांबवायचं कशा
नको नको नको, साठ साठ नको, साठ नको, घाटात नको साठ. थोडीशी रिस्क आहे पण सचिन भाऊ फेमस होण्याशिवाय राहू शकत नाही. तर मित्रांनो आता बाय बाय मित्रांनो, मी आता हवेला लागलेलो आहे. आता नॉनस्टॉप आपली आदर गाठतो. ओ सॉरी, मी आताच तुम्हाला माझा ॲड्रेस सांगितला आहे. मी फेमस झालो, तुम्ही काय येऊ नका माझ्याकडे. सेल्फी काढण्यास येत असाल तर या, ऑटोग्राफ काय मागू नका कारण तुमच्या भावाला काय सही जमणार नाही.
Direct selfie. तर बाय बाय मित्रांनो, असंच मला सपोर्ट करत राहा आणि माझे ब्लॉग बघत राहा. तुम्हाला मी असं माझं म्हणणं होतं की मी तुम्हाला नेक्स्ट टाईमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मार्केट यार्ड सगळं दाखवतो, पुण्याचं मार्केट सर्व दाखवतो. त्या मार्केटमध्ये काय काय विकतात, कसं विकतात, कशी पट्टी बनवतात,
तुझ्या.
सगळं सगळं दाखवतो, ज्यानं की तुम्ही बी शिकचाल, तुम्ही बी एखादा गाळा घ्याचाल आणि म्हणचाल लाल आहे लाल आहे टमाटर लाल आहे, घ्या घ्या 200 रुपये घ्या रेट. अरे हम्म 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 कसं करतंय?
बेरिंग गेलंय का?
अरे टायर गोटाय दाद्या पली अरे होत ती टायर पाकच गेला, एक साईड गेली.
अरे मोठा टायर असले वास नाही होत का? बेरिंग गेलंय ना त्याचं.
कुठल्या?
एक साईड कसा खातोय? बेरिंग तर गेला.
अरे टायर एक साईड गेलेला टाकलाय. तर मित्रांनो, तुमच्या लाडक्या सचिनकडे एवढा पैसा नाही की तो एक टायर टाकू शकेल. तर तुम्ही मला फेमस करा, जेणेकरून युट्यूबचा पगार पहिला पगार आला की मी गाडीला चार टायर, साऊंड सिस्टीम, लाइटिंग बिटिंग सगळं टाकणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. नको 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 ना दादा, द्या 80 नको जाऊ, 80 नको जाऊ तर. ए स्वामी नको जाऊ तर मग.
हा, कुठं 80ला आहे जावा? 80ला आहे. जात की नको नको म्हणते का गाडी?
अरे काय काय कशी करते? ऑफ ऑफ बघितली का? अख्खी गाडी हलती ही बघ बर.
मोकळी सोडल्या हलती.
आणि किती धरणार आहे मोकळी?
पाचवा टाकलाय ना.
म्हणून 60च्या खाली घे, एकसारखी जाऊ दे. काय तवा 5 वाजेपर्यंत घरी पोचीन, त्यात काय तवा. घरची तरी म्हणत्याल माझं लेकरू चांगलं आलं. हातपाय मोडून गेले काय घरची, आधी घरची खायला देते तीच मेहरबानगी. तर बाय बाय मित्रांनो, आता हवेला लागलेला आहे. बाय बाय मित्रांनो, आता हवेला लागलेला आहे. तर
त्या आरसा टाकत की व्हायचं आहे.
बस का बघ.
हा.
हां, आणि ट्रॅफिक हा तुमचा सचिन. आणि आता खरंच बाय बाय, ओके. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट तर नक्कीच करा. ओके, बाय बाय मित्रांनो.